आपले हक्काचे व्यासपीठ Gavchi Khabar News.
खोपोली शहरातील विद्यार्थ्यांचा शैक्षणिक पाया मजबूत करण्यासाठी I D B I बँकेचे एक पाऊल पुढे. सी एस आर फंडातून एल ई डी संगणक फॅन प्राथमिक शाळांना भेट. खोपोली शहरातील विद्यार्थी शैक्षणिकदृष्ट्या पुढे गेला पाहिजे. आता पुढील काळात संगणकाचे युग असल्याने नवीन धोरणानुसार वाटचाल करावी या उदात्त हेतूने खोपोली शहरातील I D B I बँके बँकेने सी एस आर फंडामार्फत खोपोली शहरातील प्राथमिक मराठी शाळांना संगणकीय शिक्षण मिळावे यासाठी तीन गरजवंत शाळांची निवड करून संगणक फॅन व L E D T V गो देऊन गोरगरीब विद्यार्थी वर्गाच्या शैक्षणिक वाटचालीला अधिक बळ देण्याचे मौल्यवान मौल्यवान कार्य बँकेने करून मंगळवारी या विद्यार्थ्यांना शिक्षणी शिक्षणाचे धडे गिरवताना उपयुक्त ठरणाऱ्या वस्तू शाळांना सुपूर्द के केल्या आहेत. याप्रसंगी शाखा प्रबंधक लता त्रिमुखे यांनी शिक्षण हा असा एक प्रभावी अस्त्र आहे की भविष्यात कोणतेही शिखर गाठण्यासाठी मदत होईल, त्यामुळे खूप शिक्षण घेऊन मोठे व्हा असा सल्ला त्यांनी विद्यार्थी वर्गाला दिला. खोपोली शहरात खोपोली नगरपालिकेच्या प्राथमिक शाळांमध्ये बहुतांश गोरगरीब विद्यार्थी शिक्षणाचे धडे गिरवत आहेत. या विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक वाटचालीला बळ देण्यासाठी पुरेशा सुविधांचा अभाव आहे. तसेच सध्याच्या युगात जग संगणकाच्या माध्यमातून वाटचाल करीत असताना अनेक शाळांमध्ये पुरेशा संगणकीय सुविधा नसल्याने शिक्षकांची इच्छा असून सुद्धा विद्यार्थ्यांना संगणकीय ज्ञान देऊ शकत नसल्याची अचूक गरज ओळखून I D B I बँकेच्या खोपोली शाखेच्या प्रबंधक लता त्रिमुखे, शाखा प्रबंधक नेरळचे पवन पवन सावनूर तसेच खोपोली शाखेचे उपप्रबंधक अभिनव सर, सहकारी अमोल जयराम वाघमारे यासह सामाजिक कार्यकर्त्या वर्षा मोरे, मुख्याध्यापक श्रीराम पवार, प्रियंका भोईर तसेच संगीता जाधव, अनिल भवरे यासह शिक्षक उपस्थित होते. यावेळी रघुनाथ वामन दिघे खोपोली खोपोली विहिरी नगर परिषद प्राथमिक शाळा क्रमांक तीन तसेच आचार्य विनोबा भावे खोपोली मिल ठाकूरवाडी स्कूल क्रमांक सतरा तसेच स्वातंत्र्यवीर सावरकर खोपोली नगर परिषद प्राथमिक शाळा लवेज क्रमांक नऊ या शाळांना पन्नास इंची L E D T V व मिल ठाकूरवाडी येथील शाळेला तीन फॅन, संगणक, एल सी डी व एल सी डी शाळांच्या शि शाळांच्या शिक्षकांकडे सुपूर्द करण्यात आला आहे.
कारण ते बंद होते आणि सतत आता कसं झालेलं आहे, पूर्वीची शिक्षण पद्धती आता डिजिटल झालेलं आहे आणि ऑनलाईन म्हणजे विद्यार्थी आणि आम्हाला देखील सतत म्हणजे डेली हजेरी पण आम्हाला ऑनलाईन येऊन भरायला लागते. कधी इश्यू असतो नेटचा किंवा मोबाईलवर ते भरणं शक्यच नाही, मोठ्या शीट्स असतात वगैरे. तर याचा विद्यार्थ्यांना देखील आणि आम्हाला देखील खूप उपयोग होणार आहे. तर खरंच खूप उपयोगाची वस्तू दिली आहे. आणि त्यातही पुढे जाऊन जे प्रोजेक्टर होतं ते आमचं थोडंसं बंद पडलं होतं, त्याच्यामुळे हे जे एल ई डी टी व्ही आम्हाला खूप इच्छा होती की एल ई डी टी व्ही, मोठी स्क्रीन, कसं विद्यार्थ्यांना टी व्ही म्हटलं की मूवी किंवा असं चित्र, कार्टून त्याचं खूप अट्रॅक्शन असतं. ते जर आपण त्याच्यावर शैक्षणिक दाखवू तर त्यांना ते खूप आवडेल आणि त्या त्याचं ग्रास्प ते चांगल्या प्रकारे करू शकतात. तर एल ई डी पण दिला तर ते म्हणतात ना, सोने पे सुहागा.
मुख्य शाखा प्रमुख I D B I Khopoli branch. आज I D B I बँकेच्या तर्फे आम्ही तीन शाळांना L E D T V, computer आणि तीन पंखे भेटवस्तू दिली आहे आणि ह्या भेटवस्तूचा शाळेच्या मुलांनी भरपूर उपयोग करावा आणि त्यांनी यशाची उंच शिखर गाठावी अशीच बँकेची इच्छा आहे. आणि या निमित्ताने मी शाळेच्या सर्व मुलांना फक्त एकच अ, उद- अ, उपदेश देऊ इच्छिते की शिक्षण हा एक प्रभावी अस्त्र आहे आणि त्याच्या मदतीने ते कुठ जीवनात कुठलीही लढाई जिंकू शकतात. धन्यवाद.